मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीला आता आणखी एकोणचाळीस मंत्र्यांची फौज तैनात करण्यात आली आहे. यात भाजपचे एकोणवीस, शिंदे सेनेचे अकरा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नऊ मंत्र्यांचा समावेश आहे. यापैकी तेहतीस मंत्री हे कॅबिनेट तर सहा राज्यमंत्री आहेत. यापैकी अनेक दिग्गज नेते तीन तीन चार चार वेळा आमदार झाले असून तितक्याच वेळा मंत्रिपदाचा मानही त्यांना मिळालाय. किती दिग्गज नेते या मंत्रिमंडळात आहेत आणि किती नवखे याचीही चर्चा होते. पण महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी सुशिक्षित व विकासाची जाण असलेले किती आमदार मंत्री झालेत याची कोणी फारशी चर्चा करत नाहीये. आपण मात्र नव्या मंत्र्यांच्या शिक्षणासह इतर वैशिष्ट्यांची माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सात वकील आहेत. दस्तूर खुद्द देवेंद्र फडणवीस हे वकील असून त्यांच्यानंतर सहा जण वकिलीची पदवी घेतलेले आहेत. पंकज भोयर हे डॉक्टरेट असलेले एकमेव मंत्री आहेत, पण नऊ मंत्री बारावीपर्यंतच शिकलेले आहेत, तर दोन जण दहावी पास आहेत. पाच मंत्री हे पदव्युत्तर पदवी मिळवलेले आहेत, तर चार जणांनी पदविका पूर्ण केलेली आहे. अठरा जण पदवीधर आहेत. आठवी पास भरत गोगावले हे सर्वात कमी शिकलेले मंत्री आहेत. संपत्तीचा विचार केला तर भाजपचे मुंबईतील बडे बिल्डर असलेले मंगल प्रभात लोढा हे सर्वात श्रीमंत मंत्री ठरलेत, तर नाशिक जिल्ह्यातील शिंदे सेनेचे नेते दादा भुसे हे सर्वात गरीब मंत्री आहेत. भाजपचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांची एकूण संपत्ती चारशे सत्तेचाळीस कोटी नऊ लाख तेवीस हजार रुपये इतकी आहे. त्यानंतर शिवसेनेचे प्रताप सरनाईक यांचा नंबर असून त्यांची संपत्ती तीनशे तेहतीस कोटी बत्तीस लाख पंच्याण्णव हजार रुपये इतकी आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर भाजपचे शिवेंद्र राजे भोसले असून त्यांची संपत्ती एकशे अठ्ठावीस कोटी एक्केचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. तर शिवसेनेचे दादा भुसे सर्वात गरीब मंत्री असून त्यांची संपत्ती एक कोटी साठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. एकोणचाळीस पैकी तेवीस मंत्र्यांवर विविध प्रकारचे गुन्हे नोंद आहेत. यात भाजपचे मंत्री नितेश राणे यांच्यावर सर्वाधिक अडोतीस गुन्ह्यांची नोंद आहे. त्यांच्यानंतर भाजपच्या मेघना बोर्डीकर यांच्यावर बारा आणि शिवसेनेचे प्रताप सरनाईक यांच्यावर नऊ गुन्ह्यांची नोंद आहे. यावरून असं दिसतं की भाजप श्रेष्ठींनी स्वच्छ चारित्र्याचा जो निकष मंत्रिपदासाठी लावला होता तो पूर्णपणे फडणवीस सरकारमध्ये पाळला गेलेला नाहीये. एकोणचाळीस पैकी फक्त सोळा मंत्री असे आहेत की ज्यांच्यावर एकही गुन्ह्याची नोंद नाहीये. यात बहुतांश नेते हे पहिल्यांदा आमदार झालेले आहेत. वयाचा विचार केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये अठ्याहत्तर वर्षीय छगन भुजबळ हे वयानं सर्वात ज्येष्ठ होते, पण त्यांना मंत्रिपद मिळू शकलेलं नाहीये. त्यामुळे नवी मुंबईच्या ऐरोलीतील भाजपचे चौऱ्याहत्तर वर्षीय नेते गणेश नाईक यांना सर्वात वयस्कर मंत्रिपदाचा मान मिळालाय. तर सुनील तटकरेंच्या कन्या अदिती तटकरे या छत्तीसाव्या वर्षीय नेत्या मंत्रिमंडळात वयानं सर्वात ज्युनियर मानल्या जातात. विशेष म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून सात वेळा आमदार झालेल्या गणेश नाईक यांची ही मंत्रिपदाची पाचवी टर्म आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युती सरकारमध्ये ते पहिल्यांदा मंत्री झाले होते. तर दोन वेळा आमदार झालेल्या अदिती तटकरे यांना तिसऱ्यांदा मंत्रिपदाचा मान मिळालेला आहे. दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या पाच वर्षांच्या काळात ठाकरे व शिंदे या दोन्ही सरकारमध्ये त्या मंत्री होत्या. लाडकी बहीण योजनेमुळे प्रचंड बहुमतानं सत्तेत आलेल्या महायुती सरकारमध्ये महिलांना फक्त दहा टक्के स्थान मिळाले. एकूण बेचाळीस मंत्र्यांपैकी फक्त चार महिला मंत्री आहेत. भाजपकडून पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ आणि मेघना बोर्डीकर यांचा कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपदावर समावेश झालाय. तसंच राष्ट्रवादीकडून आदिती तटकरे यांना कॅबिनेट मंत्री म्हणून स्थान मिळालं आहे. भाजपच्या माधुरी मिसाळ आणि मेघना बोर्डीकर यांची पहिल्यांदाच मंत्रिपदी वर्णी लागली आहे. पंकजा मुंडे आणि अदिती तटकरे यांनी महिला व बालकल्याण विभागाचं मंत्रिपद याआधी भूषवलं आहे. त्यामुळे आता त्यांना कोणतं खातं मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.